जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा. सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. 1 करोड व्हिडिओ झाले या कवितेचे. 10,000 गायकांनी कविता गायली. कीर्तनात, कथेत, दशावतारी राम रावणाचं युद्ध चालताना त्याच्यात घातली कविता, तमाशात, लावणीच्या कार्यक्रमात, लग्नात, वडापमध्ये लोक नाचले लोक या कवितेवर. आता पुणे विद्यापीठाला अभ्यासक्रमाला लागली कविता, पण मला त्याचा तेवढा आनंद नाही झाला. तुम्ही जरी टाळ्या वाजवल्या तरी मला त्याचा आनंद नाही झाला. मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला? तुम्हाला परभणी माहित आहे ना? परभणी मी सांगत असतो कायम, तिथून मला संध्याकाळी 5:30 वाजता एक फोन आला. मला म्हटला, "दादा, 2 मिनिटं वेळ आहे का?" म्हटलं, "बोला." आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे, 15-20 दिवस झाले मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी 2:15 वाजता मोबाईलवर मेसेज पडला, म्हणे काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. मा डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, गाडी काढली, त्याच्या घरी गेलो.
हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूममध्ये गेलो. तो पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, त्याच्या गळ्यातला फाशीचा दोर सोडला म्हणे. तुम्हाला का फोन केला म्हणे दादा, त्यानं हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती म्हणे, त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अभि म्हटलं मग त्याच्याकडे मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे. पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला, त्याच्या पलीकडे आपल्या कवितेचा पुरस्कार नाही. आणि मैत्रीसाठी तुम्हाला खरं सांगू का, या पुराणातल्या कथांची गरज नाही, आपल्या जवळच घडणाऱ्या घटनांमधनं आपल्याला कळतं मैत्री काय आहे. हो, कोरोनाच्या काळात एकमेकाला हात लावत नव्हते लोक, अशा काळात मित्राच्या आईवडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा बरं, कोणाकोणाला जीवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे, एवढ्या लोकांना मित्र मैत्रिणी हात खाली करा. इतक्या लोकांनी हात वर केले, महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक मला पहिल्यांदा बघायला भेटले. असं नाही हे तुम्हाला माहिती आहे, पण एवढ्या लोकांना तरी काही काही लोकांना हात वर केलेला नव्हता. याचा अर्थ त्यांना मित्र मैत्रिणी नाही. मग काही हरकत नाही, कार्यक्रम झाल्यावर एकदा घरी जा, किचनमध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात, जगून अर्थ नाही. खऱ्या अर्थानं मैत्रीपेक्षा छोटासा मला मेसेज आला, एवढा व्हायरल केला यशवंत भाऊ लोकांनी तो की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैत्री चाटते गाय होऊन मना, तरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दर्द की राह में दहलीजों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह.
वाह.
दोस्ती धूप में बादलों की तरह. हिंदीत येणार आहे ना कविता. इन नकाबों से बाहर निकल के मिलो, इन नकाबों से बाहर निकल के मिलो, दोस्तों से मिलो दोस्तों की तरह, दोस्ती धूप में बादलों की तरह. दुःख आडवा माटे उंबरा ना जेऊ. गुजराती. दुःख आडवा माटे उंबरा ना जेऊ, मित्र वणवा माचे गारवा ना जेऊ, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. पाड तू कोकणी मी विदर्भातला, पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, प्रेम की मैतरी संभ्रमाचा झुला, प्रेम की मैतरी संभ्रमाचा झुला, याच वेळी ठरव काय देऊ तुला, याच वेळी ठरव काय देऊ तुला. या इथे ठरवूया हद्द आपापली. आजच्या तरुणांना सगळ्यात गरजेचा गोष्ट बरं का, 99% मित्रमैत्रिणींना माहीत नाही आपलं नातं काय आहे. आणि मी त्याच्यावर बोलणारा माणूस आहे बरं. या इथे ठरवूया हद्द आपापली, मग करू आतला, मग करू आतला आज सागर फुला. याच वेळी ठरव काय देऊ तुला, जाळताना मला देह ठेवावसा. शेवट हे दक्षिणेकडं पाय करा आणि उत्तरेकडं पाय करा. मला जाळताना कसं ठेवा आपल्या कवितेचा आणि माझ्या या मार्गदर्शन तुम्ही म्हणत असणाऱ्या मैफिलीचा सुद्धा शेवट. फक्त एकच मुद्दा मरेपर्यंत लक्षात ठेवा, मैत्रीच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असेल तर गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. त्यामुळं काही गैरसमज झालेले असतील तर माफ करा गड्यो, माफी मागून टाका. काही सोबत राहत नाही. आपल्या आधी 100-150 वर्षाआधी जी लोकं होती त्यातला एकही जिवंत नाही. आपल्यानंतर 100-150 वर्षानंतर आपल्यातला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील आणि येणारी पिढी ते फोटोही काढून टाकेल, घरात जागा नाही म्हणून. काय सोबत राहते का? आणि कशाचा ओव्हर कॉन्फिडन्स, कशाचा अभिमान? अभिमान मत कर आदमी, मैं ही भला मेरा भला. कुछ सोच अपने मग्ज में, किसका अहम जग में चला. रावण सरीस सूर की मुंडी जमीन में धस गई, भर जिंदगी का नाश हो हर बात आकर फस गई. अहंकार अभिमान कोणाचा टिकला हो? मला लोक म्हणतात, दादा तुम्ही सेलिब्रिटी झाले म्हणे, ॲटिट्यूड तुमच्यामध्ये सेलिब्रिटी सारखा आला नाही अजून. तुम्ही म्हणे असे जरा डिस्टन्स मेंटेन करत राहा. म्हटलं तो सगळा ॲटिट्यूड घेऊन नेमकं जाणे कुठं आहे? गावापासनं 3 किलोमीटर लांब आहे म्हटलं स्मशानभूमी. तिथं माचीसची काडी लावली की माझी राख होणार आहे म्हटलं. माझ्या आधी सुद्धा हजारो लोक आले, त्यांची माती झाली ना. भावना जगाच्या, शब्द ही जगाचे, माझिया मनाचे काय आहे? आतला प्रवाह सुद्धा माझा नाही देवा, आधीचाच ठेवा माझ्यासाठी. आपण जे म्हणतो ना मी हे केलेलं आहे, तुम्ही सगळे अभ्यासू लोक आहे ना, आपण म्हणतो ना मी हे केलेलं आहे, मी केलं म्हणजे कोणा केलं? आपली जडणघडण आपल्या परिस्थितीवर ठरलेली आहे ना. आपण म्हणू माझ्या मेंदूने डिसिजन घेतले. मेंदू कोण आणला? तुम्ही आणला का विकत? फुकट भेटला तुम्हाला, निसर्गाने दिलेला आहे मेंदू. मग आपलं काय आहे? हम वो कर सकते हैं जो हम सोचते हैं, हम वो कर सकते हैं जो हम चाहते हैं, लेकिन हम ये चाह नहीं सकते कि हम क्या चाहे. लक्षात येतंय का? का ब्लॉक होताय तुम्ही?
नाही, नाही.
हम वो नहीं है जो हम सोचते हैं कि हम है. हम वो नहीं है जो हम सोचते हैं कि हम है. हम वो भी नहीं है जो लोग सोचते हैं कि हम है. हम वो है जो हम सोचते हैं कि लोग सोचते हैं कि हम है. जाळताना मला देह ठेवा असा. माफ करसान ना तुम्ही सगळ्यांना? शेवट आलेला आपला. मित्राला सांगा, तू चुकलायस, मी तुझ्या पाठीशी आहे. सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा. घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा. तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा. आणि वेगळे सावज नको लावू गळाला, वेगळे सावज नको लावू गळाला, तोच गळ घे, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा, तोच गळ घे, मी पुन्हा फसणार मित्रा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला शेवट देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा. कसा? हात खांद्यावरी, हात खांद्यावरी ठेवल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवा असा. खांद्यावर हात टाका बरं सगळेजण. वा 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 वा. इकडे सगळ्या मुली, वा वा वा. इकडे सगळे, क्या बात आहे. सगळ्यांनी इकडे स्टेजवर एकदा खांद्यावर हात टाका बरं. शेवट आलेला आहे कार्यक्रमाचा. तुमच्या दादा, तुम्ही खांद्यावर हात टाका. यशवंत भाऊ, तुम्ही इकडे सरका. तुम्ही इकडे या माझ्या खांद्यावर. क्या बात. या यशवंत भाऊ, तुम्ही बी या इकडे. आ जाओ धम्मा. वा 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 वा. कसं आहे, माझे मित्र माझ्या पाठीशी उभे आहेत. आलं लक्षात? क्या बात आहे. सगळ्यांनी, तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे, खांद्यावर टाका. मी तुम्हाला अलीकडचा चंपू पप्पू कवी दिसतोय का? हा, अंत बघू नका तुम्ही. जो जो खांद्यावर हात टाकणार नाही, मला सगळ्या भाषा येतात बरं. मी विदर्भातला माणूस आहे. सगळ्यांनी खांद्यावर टाका. दोन ओळी फक्त माझ्यासोबत म्हणा, बरोबर आहे? म्हणता ना सगळेजण? सगळेजण म्हटलं पाहिजे, बरोबर आहे का? आहे की नाही? लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर तैसे अंकुशाचा महाराजा, या अंगी मोठेपणा, तया यातना कठीण. खांद्यावर हात काढला वहिनी, तुम्ही खांद्यावर टाका. हा, तुमच्या तिथं नाही का कोणी? वा, खांद्यावर हात काढू नका बरं, मला लक्ष आहे सगळे. म्हणता ना? म्हणा. मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशा
सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
आत्महत्याच करणार नाही कुणी,
आत्महत्याच
करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा,
मित्र वणव्यामध्ये
गारव्यासारखा, जाळताना मला. गणेश भाऊ कुठे गेले? गणेश भाऊ?
ते काय?
वा वा वा, क्या बात है. जबरदस्त मित्र आहेत माझे, लक्षात घ्या. खांद्यावर हात काढू नका तुम्ही. जो जो खांद्यावर हात ठेवणार नाही, मला सगळा खांद्यावर हात टाका, तुम्हाला आई बापाची शपथ आहे. जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात
खांद्यावरी, खांद्यावरी
हात टाकल्यासारखा मित्र
वणव्यामध्ये
गारव्यासारखा, दुःख अडवायला
उंबऱ्यासारखा वणव्यामध्ये गारव्यासारखा,
मित्र गारव्यासारखा, गारव्यासारखा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
एक मिनिट, कोणीही उठणार नाहीये. सर्व यशस्वी विद्यार्थी आहेत, त्यांनी दोन.